या झाडावरची फळं साधारणतः 500, 600, 700 ग्रामपर्यंत झाली. म्हणजे अनपेक्षित रिझल्ट पिकअप 90चे या ठिकाणी आलेले आहे. आणि नक्कीच घोसामधले सुद्धा, ज्याला काय म्हणतो आपण, एक एक एकाच ठिकाणी तीन तीन चार चार आहे.
नाही, आहे ते अजून तर एका ठिकाणी कुठे मला आता हे बघ, हे याची बघा ना, इथं पण किती. आता इथं आहे ॲक्च्युली बुडा ते पूर्ण.
हां, पूर्ण ज्याला काय म्हणतो आपण, पूर्ण स्ट्रॉंग फळ आहे सर्व.
हम्म. कुठं?
तर आता तसं पाहिलं तर डॉक्टर साहेब, जेव्हा आपलं तिसरं ॲप्लिकेशन आता जाणार आहे, तर अतिशय बेस्ट रिझल्ट या ठिकाणी आहे.
अजून हो ना.
आणि ही सारी किमिया रहाणे ॲग्रोचं पिकअप 90 आणि जे काही साईजचं शेड्यूल आहे त्याचं आहे. तर हे पूर्ण शेड्यूल तुम्ही सर्व पिकासाठी वापरू शकता. अतिशय बेस्ट रिझल्ट आहे. धन्यवाद. साईज वगैरे छान झालेली आहे.
हा, याची ह्या ह्या प्लॉटची छान.
सुंदर असा बाग या ठिकाणी आपण बघतोय. साईज वगैरे पण अतिशय छान आहे. भरपूर लोडिंग माल आहे या ठिकाणी आपल्याला व्हिडिओमध्ये दिसतोय. तर डॉक्टर की पेशा सांभाळून या ठिकाणी शेतीची पण त्यांना प्रचंड आवड आहे. असे आदरणीय पानसरे साहेब यांचा हा प्लॉट आपण या ठिकाणी बघत आहोत. त्यांची मुलाखत आपल्याला घ्यायचीच आहे. तोपर्यंत बघा, आता समोर पण तिकडं आपण बघतोय तर असे गच्च फळं या ठिकाणी भरलेलं आहे झाड आणि साईज अतिशय उत्तम आहे. हे बघा, आता इथं आपण बघूया, एकदम कलर क्वालिटी अतिशय उत्तम आहे या ठिकाणी. तर असे बाग आपल्याला बघत चालायचीच आहे. या.
नाही, साईज मस्त झाली, छान मिळाली.
आता आपण या ठिकाणी डॉक्टर साहेबांचा पूर्ण परिचय या ठिकाणी घेणार आहोत आणि त्यांची बाग पण आपण या ठिकाणी बघणार आहोत. ड्रिप आणि फ्लो दोन्ही पण चालू असतं नाही का?
ह्या प्लॉटची
या.
पूर्ण हे झालं.
पूर्ण ओव्हरलोड आहे.
पूर्ण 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 ठीक आहे.
शेतकरी मित्रांनो नमस्कार. Sainath Rahane YouTube चॅनलवरती आपणा सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. आज आपण सुंदर अशा या मोसंबीच्या बागेमध्ये आहोत आणि मन प्रसन्न झालंय की त्यांचा हा जेव्हा सारा प्लॉट पाहिला. आदरणीय डॉक्टर साहेब या ठिकाणी प्रॅक्टिस करत असताना शेतीची पण त्यांना प्रचंड आवड आहे. मी डॉक्टर साहेबांना या ठिकाणी विनंती करतो की तुमचा पूर्ण परिचय महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना द्या.
माझं नाव डॉक्टर कृष्णा शंकरराव पानसरे, राहणार धोंदलगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
धोंदलगाव या गावातून या ठिकाणी डॉक्टर साहेब आहेत. बरं, आता ही मोसंबीची किती एकर बाग आहे आपल्याकडे?
माझी आहे 4 एकर.
4 एकर. आणि या वर्षी आपण रहाणे ॲग्रोचं जे प्रोडक्ट बर बर
हां, यावर्षी मोसंबीला वापरले. मोसंबी त्याच्या अगोदर डाळिंबासाठी वापरतो.
डाळिंबासाठी वापरत होता, तिथं तुम्ही साईज क्वालिटी पाहिली, मग तुमच्या मनात आलं चला मोसंबीला पण वापरून बघू.
मोसंबीला.
तर अशा प्रकारे त्यांनी मोसंबी पिकाला या ठिकाणी ते ऍप्लिकेशन केलं. बरं, किती ऍप्लिकेशन झाले?
माझे आता पहिले 2 झाले, आता तिसरं तुम्ही घेऊन आले.
हा, मी तिसरं घेऊन आलोय. तिसरं ऍप्लिकेशन जाणार आहे. पण अतिशय बेस्ट म्हणजे तुम्हाला मागच्या वर्षी आणि या वर्षी काय डिफरन्स वाटला?
नाही, खूप खूप डिफरन्स आहे. क्वालिटी भेटली, साईज, माल पण लोडेड जास्त आहे ना.
हा,
ठीक आहे. हो,
बर, एका झाडावर किती माल असेल आता साधारण?
आता काही झाडावर आहे 1.5 क्विंटल. आता आपली ती जुनी बाग आहे, त्याच्यामध्ये 2-2 क्विंटल पर्यंत.
बर बर, दीड ते 2 क्विंटल पर्यंत.
आणि ती बाग तर मला काढायचीच होती, म्हणजे ती खराब झाली होती, पण यावर्षी छान झाली ती पण.
बर बर. <laughs> शेतकरी मित्रांनो, नोट करण्याजोगता मुद्दा आहे की डॉक्टर साहेबांना ती बाग काढायची होती, कारण उत्पादन कमी झालं की खर्च पण वाढतो आणि मग ते मॅनेजमेंट बसत नाही. पण आपण पिकअप 90 वापरलं आणि झाड पुन्हा बहरलं.
हां, पुन्हा बरं म्हणजे गेलेले काही झाडं पण हिरे झाले परत.
<laughs> गेलेले झाडं हिरवे झाले, त्याच्यानंतर माल बी चांगला या ठिकाणी निघाला. आणि ही व्हरायटी कुठली आहे?
ही कॉटन गोल्ड आहे.
कॉटन गोल्ड व्हरायटी आहे.
आणि
आता मोसंबीच्या या सर्व व्हरायटीमध्ये कुठली व्हरायटी आजच्या मितीला चांगली आहे?
कॉटन गोल्ड आणि आता मी एक फुले पाच म्हणून नवीन लावली यावर्षी, 2 एकर समजा.
बर बर.
अजून ती पण चांगली, पण न्यू सेलर पण चांगली, पण कॉटन गोल्डचे हे नाही होत जास्त, गळ नाही होत.
गळ होत नाही म्हणजे रोगप्रतिकारक शक्ती चांगली आहे.
हां, काडी लागत नाही, काडी लागत नाही.
आणि आता किती वजन असेल डॉक्टर साहेब या फळाचं?
तरी इथं 400, 350, 400 ग्राम पर्यंत साईज.
400 300 अशी बंपर साईज आहे. म्हणजे या ठिकाणी आपण जर बघितलं ना तर एकदम बेस्ट आहे.
हां, हे का
चला हळूहळू पुढचा बाग बी बघू आपण. इकडे बघायचं का तिकडं?
तिकडं जायचं आपलं जुनं.
जुन्या ह्याच्यात जायचं तर पुढं जायचो. तर अशा प्रकारे त्यांची ही जी काही बाग आहे ही छान अशी बाग आहे.
आता पाऊस केला तरी चालेल, तू पुढे.
वाच.
पुन्हा एकदा हा व्हिडिओ आपण पुढे नेतोय. तर या झाडाला काय झालं होतं डॉक्टर साहेब?
वाळलं होतं.
पूर्ण वाळलं होतं.
खराबच झालं.
मग आपण आपलं पिकअप 90 वगैरे,
हा, पिकअप, बाकीचे तुमचे प्रोडक्ट हा वापरले वापरले.
TSB KMB वगैरे पण दिलंय का? ड्रिपॉल पण वापरलं.
हो, ड्रिपॉल पण दिली.
म्हणजे डॉक्टर साहेब एक तर काय ऑर्डर द्यायची ते म्हणतात, तुम्ही सांगा. जसं ते लिहितात ना पेशंटला गोळ्या, तसं त्यांच्या बागेला आम्ही औषधं सजेस्ट करतो की डॉक्टर साहेब एवढ्या एवढ्याची गरज आहे.
आणि बघा ना, पूर्ण हिरा झाले ना ते.
हिरवा झालं, परत त्याला फुलं पण निघायला लागले. तर अशा प्रकारे म्हणजे हा बाग तुम्ही ज्याला काय म्हणतो काढून टाकण्याच्या मनस्थितीत होते, पण अतिशय छान त्याचे रिझल्ट, म्हणजे माल पण दिसतोय.
हा, बिलकुल बिलकुल. आता हे बघ, ही साईज बघा आता ही मध्ये
हा हा
याचे मला हे हे रिझल्ट छान आले. कोणते?
एकदम बेस्ट क्वालिटी या ठिकाणी तयार झाली ती.
खाली हां.
आणि अजून त्याची साईज होणार पण आहे.
तर आता ते पलीकडे 4-5 घस अजून काही ठिकाणी तर असले झालेले म्हणजे.
<laughs> बंच मध्ये सुद्धा साईज तगडी आहे.
हां,
अतिशय उत्कृष्ट रिझल्ट आहे. आणि रहाणे ॲग्रोबायोटेकचे टोटल प्रोडक्ट या ठिकाणी ते वापरतायत.
मी वापरले, पूर्णच वापरले. ह्या वर्षी तर वापरले मी मोसंबीसाठी स्पेशल, कारण ह्या अशी बाग झाडं वाळलेली होती माझी बघा.
आणि हा, बरेचसे.
हां, पण मग मी हे वाळतच चालले, मग याला पर्याय म्हटलं प्रोडक्ट चेंज करायचे, मग तुमचे प्रोडक्ट वापरले तर त्याचा रिझल्ट.
हा हा, म्हणजे बरेच.
आता हे बघा, इथं पूर्ण झाडं गेलेली मी चालली होती, पण मग आता परत
हा, जे 100% वाळून गेले त्याचा विषय नाही, पण जे काही जिवंत होते ते.
हां, नाही ते अगोदर सुरुवात केली असती ते बी वाळले नसते थोडंसं.
<laughs> तर अशा प्रकारे सुंदर बाग आहे. महाराष्ट्रभरातून जे काही शेतकरी हा व्हिडिओ पाहतायत, मी त्या सर्वांना या ठिकाणी विनंती करेल की तुमच्याकडे सुद्धा जर मोसंबी, संत्रा अशा बागा असतील तर तुम्ही रहाणे ॲग्रोबायोटेकचे उत्पादनं नक्की वापरा. अतिशय टॉपचे रिझल्ट आहे. आता डॉक्टर साहेब बाबा इथले फळं दाखवताय, दाखवा शेतकऱ्यांना. बंच मध्ये सुद्धा साईज एकदम टॉपची टॉप आहे.
आणि लेट सेटिंग झाली ना अजून, हा तो ॲक्च्युली काढायला आलाच नाही.
आता हा जो बहार आहे हा मृग बहाराचाच होते ना?
हां हां हां, बरोबर.
मृग बहाराचे. छान प्लॉट आहे.
नाही,
रेटची परिस्थिती काय आहे सध्या?
सध्या 18पर्यंत.
किती?
18.
18 रुपये.
हं.
बर, मोठी साईज म्हणजे तरी 200 ग्रामच्या वरची.
ते पण मोठी साईज. हं. हे आता याच्यामध्ये मध्ये हे रिझल्ट छान आले आपल्याला. कोणते?
हा, म्हणजे आतमध्ये फळं आहे, सुटसुटीत, पण साईज वगैरे पण एकदम बेस्ट आहे.
हां हां हां, मस्त. हां
म्हणजे तुम्हाला इकडं त्याही प्लॉटपेक्षा इकडं रिझल्ट अजून आपल्याला बेटर दिसत आहे.
हां, याच्यात म्हणजे
तर अशा प्रकारे
हे बघा ना, हे मधले फळं साईज देऊन गेले.
त्याच्यामुळे आपलं ॲव्हरेज मेंटेन होणार आहे चांगलं.
हां,
आता ह्या झाडाचा जर विस्तार पाहिला, थोडं लांबून घे इकून, हा खूप मोठा विस्तार आहे.
हो, आरामशीर आराम आराम आराम.
कमीत कमी 2 क्विंटल पर्यंत उतरले झाड, 2-2.5 क्विंटल पर्यंत या ठिकाणी झाड उतरणार आहे. आणि महाराष्ट्र हा जी आसपासची जेवढी झाडं आहे ती शेवट 2-2.5 क्विंटल पर्यंत सहज उतरणार आहे.
हा, ते पण झाड किती मोठं.
एवढा भरगच्च माल या ठिकाणी दिसतोय. या ठिकाणी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना डॉक्टर साहेब आमच्या प्रोडक्ट बद्दल काय सांगाल?
नाही, छान रिझल्ट. आणि रासायनिकपेक्षा जैविक तर चांगलाच आहे.
रासायनिकपेक्षा जैविक चांगलं आहे, त्याचे रिझल्ट चांगले आहे आणि विशेष करून खर्च एवढा काही आवाजावी होत नाही.
जैविक बिलकुल. नाही नाही, काही आवड. आता ॲक्च्युली याला मागच्या वर्षी शेणखत पण दिलेलं नाही रिअली.
<laughs>
आता तो जर ढोसा असता अजून ताकद असते.
अजून चांगलं म्हणजे शेणखताची मात्रा नाहीये तरी पण रहाणे ॲग्रोची ट्रीटमेंट केल्यानंतर अतिशय उत्तम रिझल्ट या ठिकाणी मिळालेले आहे.
नाही आहे. रिझल्ट.
तुम्हालाही महाराष्ट्रभरातून जे शेतकरी हा व्हिडिओ पाहत आहेत, मी त्यांना ते सांगतो की रहाणे ॲग्रोबायोटेक पूर्ण ऑनलाईन काम पाहतं. म्हणजे डॉक्टर साहेबांची माझी भेट पहिल्यांदा आहे, पण प्रोडक्ट किती वर्षापासून वापरत आहे?
हो, पहिल्यांदा. मी 2-3 वर्ष, 3 वर्षापासून.
2-3 वर्षापासूनचे आपले हॅप्पी कस्टमर आहे. आम्ही कुठल्याला कुणाला प्रोडक्टची बळजबरी करत नाहीये. फक्त आमचं एकच उद्दिष्ट आहे की चांगल्यातली चांगले प्रोडक्ट शेतकऱ्यांना जावा, त्यांचा फायदा व्हावा, त्यांना दोन पैसे चांगले मिळावे. अर्थात यांना दोन पैसे जेव्हा मिळणार त्यावेळेस आम्हाला मिळणारच आहे. हा एक आमचा उदात्त हेतू असतो. त्यामुळं तुमच्याकडे कुठल्याही प्रकारचं पीक असेल तर स्क्रीनवर आमचा नंबर दिसत आहे, तुम्ही आम्हाला फोन करू शकता. व्हॉट्सअपला जॉईन करायचं असेल तरी पण आम्हाला कॉल करू शकता. निशुल्क तुम्हाला माहिती लागेल तरी पण फोन करा, काही अडचण नाहीये. आपलं प्रॉपर काम डाळिंबामध्ये आहे, परंतु हळूहळू डॉक्टर साहेबांसारखे अन्य बरेच शेतकरी जे विविध प्रकारची पिकं करतात, म्हणजे संत्रा असेल, मोसंबी असेल, पेरू पीक असेल, अंजिराची शेती असेल किंवा भाजीपाल्यामध्ये टोमॅटो असेल किंवा कांदे असतील, आता सर्व क्षेत्रावरती आपलं काम सुरू आहे. पण आपले रिझल्ट म्हणजे ऑनलाईनमध्ये सुद्धा, म्हणजे प्रत्यक्ष प्लॉटमध्ये न जाता सुद्धा आपण 99% सक्सेस घेतला, याचं कारण की आपल्या प्रोडक्टमध्ये दम आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देतो. आणि नक्कीच चांगलं एक पाऊल जर आपल्याला सेंद्रिय शेतीकडे जायचं असेल तर आम्हाला कॉल करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.